नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओतील महत्त्वाचे मुद्दे. 23 ते 29 जुलै दरम्यान संपूर्ण पुणे विभागातील जिल्ह्यांचा व्यवस्थित तारखेनुसार हवामान अंदाज. कोणत्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडणार, कोणत्या जिल्ह्यात अतिवृष्टी पाऊस होईल, कोणत्या जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहील याचा संपूर्ण आढावा या व्हिडिओमधून जिल्ह्यानुसार आणि तारखेनुसार व्यवस्थित घेऊ. सर्वप्रथम पुणे जिल्हा, वार बुधवार 23 जुलै मॉर्निंग मधूनच हलक्या ते मध्यम दर्जाच्या पावसाची शक्यता. 24 जुलै वार गुरुवार सकाळ दुपारी मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज. 25 जुलै वार शुक्रवार हलक्या ते मध्यम दर्जाच्या पावसाचा अंदाज. 26 जुलै वार शनिवार दिवसभर हलक्या पावसाचा अंदाज. 27 जुलै वार रविवार मंद पाऊस, मुख्यतः लवकर सकाळी आणि संध्याकाळी. 28 जुलै वार सोमवार मध्यम दर्जाचा पावसाचा अंदाज. 29 जुलै वार मंगळवार हलक्या ते मध्यम दर्जाच्या पावसाचा अंदाज. एकत्रित सामायिक निष्कर्ष, पहाटे व संध्याकाळी हलक्या अथवा मध्यम दर्जाच्या पावसाची सतत शक्यता. शेतकऱ्यांसाठी पिकाच्या वाढीसाठी चित्तवेधक वातावरण, मात्र रस्त्यांवर गाळकट, कीटक व धुक्यामुळे सावधगिरी आवश्यक. पर्वतीय व नदीकाठच्या भागात पाण्याचा कमी मध्यम स्तर राखण्यासाठी पाणी नियोजन आवश्यक. आता सातारा जिल्ह्याचा पाहू. 23 जुलै वार बुधवार ढगाळ आणि थोडा पाऊस. 24 जुलै वार गुरुवार आणि 25 जुलै वार शुक्रवार या दिवशी ढगाळ आणि थोड्या प्रकारचा पाऊस. 26 जुलै वार शनिवार या दिवशी ढगाळ, थोडा वारा आणि पावसाचाही स्पर्श. 27 जुलै वार रविवार ढगाळ वारा आणि पावसाचा स्पर्श. 28 जुलै रोजी वार सोमवार काही काळ मुसळधार पाऊस होण्याची शक्यता. 29 जुलै वार मंगळवार ढगाळ पावसाचा हलका स्पर्श. सातारा जिल्ह्यात 23 ते 29 जुलै दरम्यान सतत ढगाळ वातावरण, हलका ते मध्यम पावसाचा अंदाज. घाटात ऑरेंज अलर्ट, सतत मुसळधार पावसाची शक्यता. आता सांगली जिल्ह्याचा पाहू. 23 जुलै वार बुधवार ढगाळ वातावरण, टेम्पररी वाऱ्यासह मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज. ग्रामीण भाग शेतीसाठी हलका पाऊस लाभदायक, पण पावसाळी रस्त्यावर फिसकटपटीची शक्यता. 24 जुलै वार गुरुवार सकाळी शॉवर, दुपारी हलका पाऊस, वारे तीव्र. 25 जुलै वार शुक्रवार ढगाळ वातावरण, अखेर हलका पाऊस. 26 जुलै वार शनिवार सकाळी मध्यम, दुपारी हलका पाऊस, वारे सतत राहतील. 27 जुलै वार रविवार सकाळी शॉवर, दुपारी हलका पाऊस, तुलनेने वातानुकूल वातावरण. 28 जुलै वार सोमवार ढगाळ, मंद हलका पावसाची शक्यता. 29 जुलै वार मंगळवार ढगाळ वातावरण, सकाळी गरजेप्रमाणे पावसाच्या हलक्या झडी. पावसामुळे तापमानात फारसा बदल अपेक्षित नाही, सामान्यपणे परिस्थिती स्थिर राहील. एकत्रित निरीक्षण, संपूर्ण आठवड्यात ढगाळ वातावरण आणि हलका ते मध्यम पाऊस. वाऱ्यामुळे अवस्थापनात काही अस्वस्थता जाणवू शकते. आता सोलापूर जिल्ह्याचा पाहू. 23 जुलै वार बुधवार ढगाळ आणि काही ठिकाणी जोरदार वादळ. 24 जुलै वार गुरुवार ढगाळ, दुपारी शॉवर्स. 25 जुलै वार शुक्रवार ढगाळ, हलका पाऊस. 26 जुलै वार शनिवार ढगाळ, मध्यम स्वरूपाचा पाऊस. 27 जुलै वार रविवार ढगाळ वारा, पावसाची कमी शक्यता. 28 जुलै वार सोमवार ढगाळ, दुपारी हलक्या पावसाचा इशारा. 29 जुलै वार मंगळवार ढगाळ, दुपारी थोडाफार पाऊस. महत्त्वाचे निरीक्षण, संपूर्ण आठवड्यात ढगाळ वातावरण व हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित.
विविध IMD स्रोतांनुसार ग्रामीण भागासाठी सल्ला: पिकांची परिस्थिती पाहून सिंचनाचे नियोजन करा. किंचित पाऊस सोबत पाणी व्यवस्थापनावर लक्ष द्या. आता कोल्हापूर जिल्ह्याचा पाहू. 23 जुलै वार बुधवार, ढगाळ वातावरण, कालांतराने वारंवार पावसाची शक्यता. 24 जुलै वार गुरुवार, ढगाळ, सकाळी दुपारी वारंवार मध्यम पाऊस. ग्रामीण टीप: नदीकाठी आणि चिखल रस्त्यावर सतर्कता, दुष्परिणाम टाळण्यासाठी ट्रॅक्टर चालन काळजीपूर्वक. 25 जुलै वार शुक्रवार, मुसळधार पाऊस, सतत पावसाची शक्यता आणि साठवणे सुरू ठेवा, पण चिखल पर्जन्यामुळे वाटचाल अवघड होऊ शकते. 26 जुलै शनिवार, पाऊस आणि जोरदार वारा, सतत पाऊस. 27 जुलै वार रविवार, वारकाळ वातावरण, वेळोवेळी पावसाची शक्यता. 28 जुलै सोमवार, ढगाळ, हलका ते मध्यम पावसाची शक्यता. 29 जुलै वार मंगळवार, ढगाळ आणि वारंवार मध्यम पाऊस. एकत्रित निरीक्षण: संपूर्ण आठवड्यात मध्यम ते जास्त पाऊस अपेक्षित, विशेषतः 23 ते 27 जुलै दरम्यान. वारा सातत्याने राहील, त्यामुळे नदीकाठी, खड्ड्यांवर व चिखल वाटांवर सावधानगिरी आवश्यक. IMD alert: पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः कोल्हापूर सहित घाटीय भागासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे मध्यम ते अधिकाधिक पावसाची शक्यता आहे 20 ते 26 जुलैपर्यंत. धन्यवाद.